पुणे मुंबई मध्ये पावसानंतर कोल्हापूर मध्ये आहे का विरोधी पक्ष आरोप करायला लागले की तयारी नव्हती तेव्हा कसल्या हे तर आहे कारण मागच्या पंचवीस वर्ष मुंबईत पावसाचं काही झालं शिवसेनेवर गाणे निघाले होते शिवसेनेवर टीका होत होती शिवसेनेवर टिकणे होते आता दोन वर्षांनी तर शिवसेनेची सत्ता नाहीये ना आणि पुणे तर पूर्णपणे भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे महानगरपालिकेत असेल सगळ्या ठिकाणी असेल केंद्रातले मंत्री तिथे असं असताना पावसाच्या आधी म्हणजे मान्सून पूर्व म्हणतायेत नुसते नाटक केलं काय नाही नाले सफाईचं नाटक साफसफाईचं नाटक मुंबईतच काही पार्ट असे की आठ आठ दहा दहा दिवसानं असं गुडगाभर पाणी स्विमिंग पूल झालं मुलं पोहतात त्याच्यामध्ये वाहतूक बंद आहे सत्ताधारी पक्ष जबाबदारी नुसतं मुख्यमंत्री त्या विधान मंत्रालयातल्या वॉर रूमला जाऊन बघतात स्क्रीन बघतात असे अशी स्क्रीन बघतात फक्त झालं का त्यांनी काम होत असत का फीडला काय आणि फीडला सर्वसामान्य माणसाचं जनजीवन अस्तव्यस्त झालेलं आहे आणि याला जबाबदार पूर्णपणे राज्याचं हे भ्रष्टाचारी टक्केवारीचं सरकार आहे पण दुसरे की बळा लढतायत फक्त कोण किती जागा लढतो याच्यापेक्षा कोण किती लढून निवडून येत महत्वाचं आहे लोक त्याच्यामुळं लोकसभेला तर त्यांचा बिनशर्त पाठिंबा होता आता अडीचशे जागा लढणार म्हणजे त्यांच्या मदतीसाठी लढणार त्यांना रिवॉर्ड म्हणून लढणार कशासाठी लढणार हा एक प्रश्न आहे अडीचशे जागा ताकदीनं लढणार या महाराष्ट्रात कोणताच पक्ष नाही त्यांचा तर मूळच नाही आरोप येऊ लागले की मराठी मतदान फोडण्यासाठी बरोबर आहे ना हे पहा मनसेचा वापर भारतीय जनता पार्टीने एवढ्यासाठीच केला शिवसेनेचा जो मराठी मतदार आहे याला फोडण्यासाठी जी एकजूट होती मराठी मतदारांची इकडं मुंबईमध्ये गुजराती मतदार एकत्र होत आहे आणि मराठी मतात फूट पाडण्याचं पाप जर कोणी केलं असेल मनसेना मी याला मनसेला नाही जबाबदार देणार दे याला भारतीय जनता पार्टी कारणीभूत आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या हातचं बाहुलं बनून मनसेनं खऱ्या अर्थानं मराठी माणसाचा गळा घोटण्याचा सांगतो इतर पक्षाची पण लोक जे त्यांना साथ देणार विचार त्यांची सुद्धा पाडापाडी करू मला स्वतः अजून निवडणुका फार लांब आहेत तीन साडेतीन महिने चार महिने अजून लांब आहेत अजून काय काय होतं कोणते कोणते पक्ष काय काय भूमिका घेतात त्याच्यावर अवलंबून आहे त्याच्यामुळं भूमिका मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केली असेल त्यांची भूमिका त्यांना ती लखला शुभेच्छा आहे माझ्या पण मला असं त्याच्यावर आताच काही गोष्टी व्यक्त करत बसणं मला जायचं आहे हे काही ठाकरेंना जेलमध्ये टाकण्यासाठी माझ्या दबावा आणण्या टाकल्या जात होता असं आणि हे तर अतिशय दुष्ट प्रवृत्तीच राजकारण भारतीय जनता पार्टीचं आहे ज्या ठाकरेंमुळे भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्रात उभी राहिली ज्या भारतीय जनता पार्टीला खेड्यापाड्यात कोणी विचारत नव्हतं ज्या ठाकरेमुळं भारतीय जनता पार्टीचं या महाराष्ट्रात एक उभा राहण्याचा प्रयत्न त्यांनी केला उभे राहिले म्हणायला काही हरकत नाही त्याच ठाकरे पुत्राच्या बळावर हे मुख्यमंत्री राहिले पाच वर्ष आणि त्याच ठाकरे पिता पुत्रावर अशा प्रकारचं कटकार असताना मला असं वाटतं जे आपल्या मराठ्यांच्या इतिहासात होतं ना आनाजी पंतांचं वगैरे तसं मला वाटतं लोक बोलतात ते चुकीचं बोलत नाही हे मला असं वाटतं जे काल परवा श्याम मानव यांनी अनिल देशमुखाविषयी बोलले अनिल देशमुखांनी मग सत्यता सगळी सांगितली याच्यावर मला असं वाटतं इतिहासातले अनाजी पंत जी जे लोक बोलतात हे काय खोटे असं मला वाटत नाही आताचे अनाजी पंत कोण फडणवीस बर नवीन आपल्याला पालकमंत्री मिळाले हो, हो काय म्हणणं आहे तुमचं नेमकं कारण भाजपचा दावा असताना आपल्याला लाडक्या सुपाऱ्या ह्या जास्त प्रिय दिसतात कारण आपण जे मागच्या दहा वीस वर्षात राजकारण केलं के ते सुपार्याच राजकारण केलेलं आहे आणि त्यामुळं हे सुपाऱ्या घेणारे देणारे जे आहेत हेच त्यांना प्रिय आहे आता टीका टिप्पणी करायची आणि संघटना फोडायचं पाप घ्यायचं डोक्यावर आणि आता टीका टिप्पणी करायची ना आता लाडका बन आता लाडकी बहीण आठवायची म्हणजे यांच्यासारखंच आहे ना जे निवडणुका आल्या म्हणून यांना लाडका भाऊ वाटवतो लाडकी कुठेतरी पाहिलं की यांना काय लाडका भाऊ लाडकी बाईन कोणालाच प्रिय नाही यांना लाडकी खुर्ची प्रिय आहे म्हणून ही लाडका भाऊ लाडकी बाईला जाता म्हणून रंगीने प्रेस आता घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे हे सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी मधून आरक्षण द्यायचं आहे शरद पवार उद्धव ठाकरे नाना पटोले यांनी भूमिका जाहीर करावी जाहीर आवाहन पुण्यात केलं होतं मात्र त्याला विरोधी पक्षांनी साथ न देता एक पाप केलं कारण त्यांनी साथ द्यायला पाहिजे होते असं त्यांचा आरोप आहे मला असं वाटतं सत्ताधाऱ्यांनी गुप्चू धरात एक यांच्याशी भेटी घ्यायच्या कोणाशी पण आंदोलनकर्त्यांशी आणि आम्हाला भूमिका सांगा आमचं म्हणणं की तुमची भूमिका ही होत्या तुमच्या भूमिकेला सपोर्ट करायचा विरोध करायचा आम्ही ठरवू ना तुमचीच भूमिका ठरली नाही आमच्या भूमिकेवर चालणार आहे का चला सांगा आमची भूमिका हंड्रेड पर्सेंट मान्य करणार तुम्ही सांगा तर आम्ही तयार आहे तुमची भूमिका एकदा सत्ताधाऱ्यांची उद्या शेवटी सत्ताधारी निर्णय घेतणारी असतात विरोधी पक्ष निर्णय घेणारी नसतात विरोधी पक्ष आपली भूमिका मांडत असतात माझं आमचं असं मत आहे की आधी सत्ताधारी पक्षाने आपली भूमिका मांडावी स्पष्टपणे आपल्याला आप असं असं करायचं आम्हाला सांगावं आणि मग त्याला सपोर्ट करायचा विरोध करायचा बाजू घ्यायची त्यातून आणखी काही मार्ग काढायचा हे आम्ही ठरू पण विरोधी पक्षाच्या हातात नसतं हे सगळ्या गोष्टी करणं हे सत्ताधाऱ्यांच्या हातात असतं मनोज जरांग थेटच भूमिका घेतलेली जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्रातले केंद्रात मंत्री राहिलेले आहेत महाराष्ट्राचे अध्यक्ष राहिलेले आहेत त्यांनी टीका केली होती आठ दहा दिवसापूर्वी की सिल्लोड जे अब्दुल सत्तार निवडून येतात त्याचं पाकिस्तान झाले आणि त्याला अब्दुल सत्तार जबाबदार अशी टीका अब्दुल सत्तारावर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अब्दुल सत्ताराविषयी रोज आंदोलन करतात ईडीची इन्क्वायरी करा सीबीआयची करा त्यांचं काय मेडिकल कॉलेज वगैरे चुकीचं वगैरे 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 सगळं असं असताना त्याच अब्दुल सत्तारांना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी संभाजीनगरचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे मात भारतीय जनता पार्टी यांनी हे बघितलं पाहिजे उघडा डोळे बघा नीट कोणत्या तरी चॅनलचं हे आहे की डोळे उघडून बघा हे कशा पद्धतीनं होतं तुमच्या म्हणण्याला किती अर्थ होता अब्दुल सत्तार यांना पालकमंत्री केलाय हा त्यांचा पक्षाचा विषय त्याच्याविषयी मला काय हे नाही कोणी पालकमंत्री असतो आम्हाला काय घेणं घेणे का आमची थोडी सत्ता आहे त्यांची सत्ता आहे पण मला असं भारतीय जनता पार्टीच्या भूमिकेला कवडीची किंमत नाही हे याच्यातून स्पष्ट होत एका डीपीडीसी मध्ये संगीपान भुमरेंची क्लिप आताही जिवंत आहे हो आता तर सत्ता राहिलेली समोर डीपीडीसी आता वाद होती हे पा माझा कोणाशी व्यक्तिगत वाद नाही आहे ना बुमरेंशी किंवा सत्तारांशी माझा वाद होता की विकास निधी ह्याची लिहिला देताना सगळ्या आमदारांना समान समजलं पाहिजे चला ठीक आहे ज्याला आपण उन्नीस बीस असं म्हणतो असं समजू शकतो एखाद्याला शंभर रुपये मिळाले तर आम्हाला पन्नास मिळाले पंच्याहत्तर मिळाले तर मी समजू शकतो पण आम्हाला शून्य आणि त्यांना शंभर हे कसं सहन करू कारण हे शेवटी जनतेच्या सगळ्या करावर हे सगळं चालतं आणि ह्या जनते आम्ही जी जिवडून निवडून आलो तिथल्या जनतेचा अधिकार विकासाचा तुम्ही याच्यात कसं कर राजकारण करू शकता कमी जास्त करू शकता पण राजकारण करू शकत नाही म्हणून संदीपान बोमरे आणि माझे वाद झाले होते आता अब्दुल सत्तार मला वाटतं पण काळ फार मोठा नाही यांना काम करायला कारण दोन तीन महिन्याचा काळ आवठे घटकेचे पालकमंत्री होते फार लांबचे नाही आहे एक दोन महिन्याचे आता त्याच्यात त्यांना बाकीचे त्यांचे बरेच काम असतात त्याच्यातून त्यांना वेळ मिळेल का जनतेच्या कामाला हा माझा प्रश्न राहील कारण त्यांचे काम वेगळे असतात मग इथली जागा शोधणे तिथली जागा शोधणे तिथं हे करणं तिथं ते करणं कलेक्टरला दमबाजी करणं हे त्यांचं काम असतं आता त्याच्यातून फुरसत मिळाली आणि जिल्ह्याचा विकास त्यांनी केला तर मला असं वाटतं जिल्हा एक त्याच्या निमित्तानं जिल्ह्याला एक चांगल्या पद्धतीनं आनंद होईल पण त्यांनी तसं नाही केलं तर त्यांना सुद्धा टोकण्याचा अधिकार आम्हाला आहे त्यामुळं आम्हाला टाळून आम्हाला टाळून म्हणजे विरोधी पक्षाच्या सगळ्या आमदारांना टाळून ते जर काही करणार असेल मला काय मी शिवसैनिक आहे विसरून जाऊ सगळ्या गोष्टी काम करू जनतेसाठी छत्रपती संभाजीनगर मध्ये आणि शिवसेना या दोघांच्या आता स्पर्धा दिसली लोकसभेच्या तिकीटावरून दिसला पालकमंत्र्यांच्या सुद्धा रेसमध्ये होता पण शेवटी शिंदे सेनेलाच झुप्त या ठिकाणी दिलं जातं संभाजीनगर कसं आहे याचा विचार भारतीय जनता पार्टीने केला पाहिजे आम्ही करायची काही गरज नाही याचा विचार भारतीय जनता पार्टीने केला पाहिजे कारण हे अजून कळणार नाही यांना राज्याच्या लोकांना फडणवीसांना की शिंदे जाऊन दिल्लीत काय काय करतील हे यांना कळणार नाही सगळं झाल्यानंतर यांना कळल की शिंदेने दिल्लीत जाऊन काय काय केलं आम्ही ओळखतो चांगलं ओके थँक्यू okay. ठीक आहे धन्यवाद